तर रामराम मंडळी, आज आपण करणार आहोत पोळ्यांचा. त्यासाठी टाकलेला आहे मित्रांनो मोहरी तेलामध्ये, बघू शकता तुम्ही.
चिवडा.
आता हे आपल्याला गरम होऊ द्यायचे आहे. मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये टाकलेला आहे जिरं,
झिरो हे सर्व हे करू.
हे आमचे आचारी. आणि हा टाकलेला आहे मित्रांनो लसण, तो पण खलबत्त्यामधला.
हे याचा फोटो घे.
हे आमचे जुने आचारी बघू शकता तुम्ही. This is a कढीपत्ता ब्रो, कढीपत्ता,
हो द्या ना टाकून रे. पहिले होतील ना या.
खुरासनी मिरची.
या कारागिर
वा वा, मेन आचार्य बाप्पा ते तर.
हे मी आचारी संदीप
हो, संदीप दादा मेन आचारी.
ऑर्डर स्वीकारला
आणि हे आचारी रिवाइंडिंग बी करता बरं, Two in one.
two in one.
पण हे आता कढईची रिवाइंडिंग चालू आहे सध्या, बघू शकता तुम्ही. Rewind rewind rewind. त्याला मित्रांनो आता सोनेरी उद्या नाही, बघू शकता तुम्ही, लाल होईपर्यंत हलवून आहे ते. त्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा, बघू शकता मित्रांनो, आणि पत्ताकोबी. हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. टाकलेला आहे शेंगदाणे, बघू शकता तुम्ही. पूर्णपणे आता तो सोनेरी कलरचा होत आहे मित्रांनो. मित्रांनो हे टाकलेले त्याच्यामध्ये मित्रांनो हळद. मित्रांनो बघू शकता आता येलो कलर आलेला आहे त्याला.
दहा वाजले साडे अरे दहा साडे दहा वाजले.
हो, आणि हा बघू शकता तुम्ही मित्रांनो
टाकाल का रे मीठ टाकाल का रे त्यात?
नाही, मीठ राहिलं टाकायचं रे.
उडीचा चिवडा केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
मीठ टाक मीठ टाक इथं कोणी टाकलं पहिले याच्यात?
एक नंबर असा भुगा मिक्सर मधून काढलेला आहे मित्रांनो हा. आणि हे स्वादानुसार
टाकणं अजून टाकणं
रे.
मीठ,
टाकू काय?
टाकणं फळं टाक, फळं टाक, टाक अजून,
काय टाकते रे? टाक.
this is salt bro.
टाक अजून थोडं टाक अजून. बस दे टाकून, दे टाकून, दे टाकून.
टाक एक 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 टाक. मीठ नाही ना खारट?
याच्यात मीठ टाकायचं का मग?
का उन्हा द्या ना
मीठ खारट ते प- एक मिनिट होतं बा, किती टाका तुम्ही?
टाकायचे कामं टाक करता.
हम्म, काम करत होय.
मित्रांनो, बघू शकता त्याच्यामध्ये टाकायचा आता पोह्यांचा भुगा.
आणि हे मस्त मिक्सिंग करायचं आता.
This is a roti crush bro, mixing.
Manora म्हणतो मनोरा.
आणि याला फुल मिक्स करायचा आता पद्धतशीरपणे.
मनोहरा मनोहरा हा झाला शेगाव चिवडा आता.
हा डबल सांगा एकदा.
मनोरा मनोरा.
हा झाला आता गजानन महाराज संस्थान शेगाव चिवडा.
सीताराम.
मित्रांनो, ही रेसिपी बघू शकता तुम्ही. डिटेल तुम्हाला याच्यामध्ये काय काय इंग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. मित्रांनो, बघू शकता पूर्णपणे चिवडा तयार झालेला आहे. आणि दादा, याला अजून का म्हणता हो?
मनोहरा.
मनोहरा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक नंबर असा कलर आलेला आहे याला. अँड this is a कोथिंबीर म्हणजेच सांबार गार्निश केलेला आहे सांबाराने. हे आमच्या आचारी. ओके मध्ये मित्रांनो झालेला आहे रेडी मनोहरी चिवडा.
काही पोहा खात नाही.
हा आता भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत मित्रांनो.